केस गळती प्रकरणाचा प्रादुर्भाव खामगाव तालुक्यातही. खामगाव तालुक्यातील जयपूर लांडे येथे दोन जणांना केस गळतीची लागण, आरोग्य यंत्रणा हतबल. बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यापासून सुरू झालेल्या केस गळतीचा प्रादुर्भाव आता इतर तालुक्यातही पाहायला मिळतोय. शेगाव नंतर नांदुरा, मोताळा आणि आता खामगाव तालुक्यात देखील केस गळतीचे रुग्ण आढळून येत आहे. खामगाव तालुक्यातील जयपूर लांडे येथे केस गळतीचे दोन रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे जिल्हावासियांची चिंता वाढली. केस गळतीचे नेमके कारण अद्यापही सरकारने जाहीर केलेले नाही. आरोग्य यंत्रणेला दीड महिना उलटूनही केस गळतीवर नेमका उपाय सापडलेला नाही. त्यामुळे आरोग्य यंत्रणेच्या कारभाराचा आता मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आरोग्य यंत्रणेने केस गळती प्रकरणी सुरुवातीला गांभीर्याने घेतलं खरं, मात्र नंतर या प्रकरणातील गांभीर्य शासन प्रशासन दाखवत नसल्याचे देखील पाहायला मिळत आहे.
सामान्य रुग्णालय खामगाव येथील वैद्यकीय अधिकारी यांनी आज ओपीडीमधून आपल्याला केस गळतीच्या रुग्णाबाबत, महिला रुग्णाबाबत माहिती दिली. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी आपले समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर आणि तेथील स्थानिक कर्मचारी आणि तालुका आरोग्य अधिकारीचे कर्मचारी यांची अशी टीम त्या जयपूर लांडे गावामध्ये पाठवली. या ठिकाणी पूर्ण गावाचं सर्वेक्षण केलं असता एका कुटुंबामध्ये, ज्या कुटुंबामधील ही महिला आहे तिच्या कुटुंबा 5 जणांच्या सदस्यामध्ये 2 जणांना हे केस गळतीचे लक्षण आहे, ही महिला आणि त्या महिलाचा मुलगा 17 वर्षाचा. तर त्यांची जे केस गळतीच्या लक्षणानुसार आपण त्यांचा सर्वे केला आणि सर्वेनुसार त्यांचा औषधोपचार केलेला आहे. हे जे रुग्ण आहेत हे कालवड येथील शेगाव तालुक्यामधील रुग्णांच्या संपर्कात आहेत किंवा तेथील नातेवाईकच आहेत आणि हे जे पेशंट आहेत हे सुद्धा त्यांच्या संपर्कात आलेले आहेत. परंतु हा कॉन्टेजियस डिसीज नाही आहे. काहीतरी पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे त्यांना हे लक्षणं निर्माण झाले असतील. तर त्याचा अजून शोध घेऊन आपण शेगावच्या रुग्णांचा ज्या पद्धतीने आपण औषधोपचार करत आहे त्याच पद्धतीने आपण त्यांना औषधोपचार केलेला आहे.
नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे, काय सांगाल?
नाही, नागरिकांनी जर का असे कोणते लक्षण होत असतील तर त्यांनी स्वतःहून वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्याचे जे कर्मचारी आहेत यांच्यामार्फत तपासणी करून घ्यावी आणि आपल्या मनामध्ये कोणतीही शंका भीती न बाळगता आपला औषधोपचार करून घ्या.